नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून अभिनेत्री शिवानी नाईक हे नाव महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलं. या मालिकेत शिवानीने साकारलेल्या अप्पी म्हणजेच IPS Aparna Suresh मानेची भूमिकेने चाहत्यांच्या मनाचा ठाव घेतला. नुकताच शिवानी नाईकचा साखरपुडा पार पडला. तिच्या साखरपुड्याला इंडस्ट्रीतील दिग्गज मंडळी देखील उपस्थिती होती. शिवानीप्रमाणेच तिचा होणारा नवरा अमित सुद्धा उत्तम अभिनेता आहे. नुकतीच या जोडप्याने साखरपुड्यानंतर एक मुलाखत दिली, त्यामुळे हे नवोदित कपल चर्चेत आलं आहे. या मुलाखतीत अमित आणि शिवानीने त्यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंगाविषयी खुलेपणाने भाष्य केलं. त्या दरम्यान शिवानीला ट्रोलिंगविषयी तसेच कठीण काळात अमितने कशी साथ दिली याबद्दल विचारण्यात आलं, तेव्हा अमित म्हणाला, मुळात त्यावेळेस ती स्वतः खूप स्ट्रॉंग होती. तिला पाठबळ द्यायला तिचे आणि माझे आई वडील आम्ही सगळे होतोच. तिला तेव्हा ट्रोल केलं जायचं, पिंपल्स असलेली हिरोईन आम्ही का पाहायची. पण तिने मला तेव्हा देखील एक गोष्ट सांगितली होती, हेच लोक पुढे माझ्यावर खूप प्रेम करतील. असं सकारात्मक राहणं हे खूप महत्वाचं आहे. समोरच्या माणसाचे विचार आपण बदलू शकत नाही. त्या काळात शिवानीने तिचे विचार कणखर बनवले. पुढे अमित म्हणाला, त्यावेळी तिची श्वेता शिंदेंनी थेरपी देखील केली होती. तिच्या चेहऱ्यावर लीच लावले होते. तिला पंचकर्मा करायचे होते. मला आजही शिवानी त्या हॉस्पिटलच्या कपड्यांमधील लुक आठवतो. त्याचं असं म्हणणं होतं की शिवानीला जर त्रास होतोय तर आपण ट्रीटमेंट करूया. त्यांनी मग तिची ट्रीटमेंट प्लॅन केली होती. ही ट्रीटमेंट फार त्रासदायक होती, असंही शिवानीने या मुलाखतीत सांगितलं. शिवानीने आपल्या कठीण प्रसंगाविषयी चाहत्यांना माहिती दिली. शिवानी नाईक ही मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.